सका साडू आहे. नाही नाही, कुठे गेला? नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही आलोय बघा आमच्या साडूच्या आणि ही मेहुणा आहे.
मामाच पोरगा आहे.
मामाचा. यांची केळीची बागत आम्ही आलो इथं. पाहुणं, कुठली वराड आहे काय?
विलायची.
इलायची?
हम्म.
मी इलायची आपण खातो ते. मग कसली?
नाही नाही, विलायची जातच वेगळी आहे, उंची जाती लय.
असं आहे वे.
हा.
हिला 60 ते 70 रुपये दर भेटतो.
बर बर बर. हां.
10-15 15 आसपास किलोचा घड होतो. त्याचा बुंदा केवढा झाला बघा.
हां हां.
याला सगळं ड्रीप मधनं सोडायला चालू आहे.
हां. तरी आता ही जी उंची किती फूट जाते पाहुणं?
ही आता गेली असेल की 10 फुट आसपास गेली आहे.
होय.
हा, अजून 5 फूट जाते या.
हां.
हिला आता 6 महिने, 5 तारखेला 6 महिने पूर्ण होते तर 7व्या महिन्यात येणं चालू होती याची.
हां. हां.
एका वर्षात आज चालू होती केळी.
हां. ही लय माणसं आलीत बघायला, पण ही काय काय भानगड यांचं?
10 ते 15 किलो जातो.
होय, ही पाहुणे आलीत बघायला, नुसती लांब लांबूनच पळते ती का?
सगळ्या सगळ्या व्हिडिओ.
हा हा हा.
होय
हम्म.
चिली पिली सुद्धा गोळा करून आणली ती बघा.
होय.
हा.
बर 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 बर.
ते पिलं हे केळीची काय असते ती कापता का?
पिल्ले ही 10 दिवसाला कापावं लागते ती.
हां.
10व्या दिवशी आम्ही पिल्ले कापतो त्याची.
म्हणजे प्रत्येक 10
प्रत्येक 10 दिवसाला का?
प्रत्येक 10
दिवसाला.
कापावं लागतं ते.
दिवसाला ह्याला वाढ लय पिल्ले. आजच कापली पिल्ले बघा.
ठीक आहे बघा.
आज ही पिल्लं आहेत बघा, ही पिल्लं 10व्या दिवशी कापावं लागते ती, नाही तर भयानक वाढते ती.
हा. होय.
ही पिल्लं कापल्यानंतर आपल्या केळीचा बुंदा मोठा होतो आणि गडाला गड मोठं पडते. तर
म्हणजे ही पाहुणं 10 दिवसाला कापायला लागतंय.
हा, 10 दिवसाला कापावं लागतंय.
आणि कापून काय करायचं ह्याचं?
काय ना पडू देस खाली भुईला जण. हा,
होय, बर बर.
काय शेळ्या पण खाते त्या.
त्याचा काय उपयोग?
शेळ्या सुद्धा खाते ती.
खाते त्याच्या.
खाते शेळ्या.
हो, शेळ्या मस्त ती न्यायचं कटरमध्ये कट करायचं, टाकायचं.
भावाकडे शेळ्या भरपूर आहेत, त्यामुळे शेळ्या खाते.
होय.
हम्म.
बर बर बर. अजून ह्याला घड लागला नाही ना?
गड अजून आता पुढल्या महिन्यात
गड नाही लागत.
कधी लागणार?
लागल, 7व्या महिन्यापासून चालू होईल.
होय.
हम्म.
बर बर, चालतं. एका एकरात किती किती बाय कितीवर लाग नाही ह्याची काय?
ही 6 बाय 5 वर आहे.
हां, 6 बाय
5
कुठं?
कुठं 1.5 एकर 1980 फुट आहे ती.
होय, 6 बाय 5 वर.
हम्म. हा
बर बर. त्याचं रॉप मिळतंय का?
हा, रोपच आणले डायरेक्ट.
होय
कुठं आणली रोपे?
ही रोप आणले पुण्यावरनं.
होय.
ही रोप बसला आपल्याला 23 रुपयानं.
बर बर. उरळी कांचन म्हणणं
हा.
हा,
आणि मार्केट कुठं असते?
मार्केट मुंबईला, मुंबईलाच.
मार्केट याचं कसं काय मोहर विकायचं म्हणल्यावर मुंबईला आहे.
हा, मुंबईला मार्केट आहे.
बर बर.
बरं, केळ चांगली आणली, कोण कोण कष्ट करते केळीमध्ये?
कसं हां, काय ह्याचं खताचं नियोजन कसं केलंय?
केळ एक नंबर आली.
हा.
खता झाला 150 पोतं कोंबडखत टाकलंय.
कोंबड खत लागतो ह्याला?
हा, कोंबडखत टाकलंय, शेणखत टाकलंय, मटेरियल टाकलंय.
हां.
आता ड्रीपवर सोडायला चालू आहे.
होय. हां. लगाई बारक्या पुरी आलेत बघायला नाही.
20 20 20
हां
हम्म.
15 15 पोटॅश युरिया सोडतो ठेवू बंद आता चालूला.
हां. होय.
हा,
बर बर.
पावडर लावून पुरगी आली.
चालतं ह्याला का?
कॅल्शियम जास्त प्रमाणात जरा सोडावं लागतं कॅल्शियम.
हा, कॅल्शियम 12 61 magnesium हे सगळं सोड चालू आहे.
कॅल्शियम नायट्रेट पेशी वाढवायचं काम करतं ती.
हो, ह्याला निमेटोड वगैरे काय असतो का?
नेमॅटोडचं काय एवढं केळीला काय नसतंय.
तसलं काय नसतं एवढं.
केळी हे जास्त खाद्य खाणारं पीक असल्यामुळं काय अडचण येत नाही.
नाही ना? हां,
खायला जेवढं सोडल तेवढं केळ चांगली, घड चांगलं पडते.
केळ चांगली येते.
साधारणतः 15 किलोपर्यंत घड पडतं ह्याचं.
होय.
हम्म.
बर. ते आलतो बघा आमच्या मामाजी इथं केळ बघायला. इथं सगळी गँग राहिली. बोबा, काय चाललंय?
उभा नाही राहिली, दाखवाय
बरं चाललंय, बरं चाललंय.
बरं चाललंय का?
आली.
होय होय.
तुम्हाला नाही विचारलं, शिकायला पाहुण्याला विचारलंय.
इकडे पाहुण्यात बरं चाललंय.
होय, बर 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 बर.
होय.
मका कोणाची?
काय ही मका चांगली आली मागणं
होय, मका एक नंबर आहे.
पावसाळ्या पाण्याची का?
पावसाळ्या पाण्याचा आहे.
हायवे.
होय, मका 5103 आहे.
बर बर. कोणाला मका पाहिजे ते नाही ना कमेंटमध्ये सांगा. नंबर सांग तुझा.
9860 89 33.
98 60 88.
89 33.
बर, खाली लिहून पाठव, त्याला काय नाही. तर बघा आम्ही आता मामाच्या घरी आलोय. पहिलं ह्यात गेले 10 वर्षे इथं पहिली डाळिंब होती, आता इथं केळ दिसते बघा. डाळिंबीचं काय सगळं आता इकडलं जरा कमी झालंय.
मग रोग लागल्यामुळे.
आता हे आमच्या मामाची पोर आहेत बघा. हे काय सगळी ही त्यांची फॅमिली सगळी.
हे मोठा ही साडू आहे.
हां, ही माझा सखा साडू आहे. नाही नाही, कुठं गेला?
आता मी.
ते आमच्या साडूचीच हे
साडूचीच केळीची बाग आहे.
केळीची बाग आहे. तर चला, तोपर्यंत आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.
जरा जेवण खाणं करतो आता.
हां, नाही जेवली आता.
3:45.